आंघोळ करताना कोणते नियम पाळावेत याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आंघोळ करताना सुद्धा हे दोन तीन नियम खूप महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही पाळले पाहिजे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आंघोळ करताना कधीही खूप गरम पाणी आणि खूप थंड पाण्याने आंघोळ कधीही करू नये. तुम्ही नॉर्मल कोमट पाण्याने नेहमी आंघोळ करत चला, नेहमी तुम्ही निरोगी राहाल. दुसरे म्हणजे कधीही डायरेक्ट तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ नका. पहिले तुम्ही गुडघ्यावर पायांवर थोडेसे पाणी ओता, एक ते दोन मग तुम्ही जर गुडघ्यावर पाणी ओतले त्यानंतर तुम्ही डोके धुवा. याने तुम्हाला नक्कीच खूप सारे फायदे होतात. याविषयीचा नक्कीच एक डिटेल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. सोबतच मित्रांनो, आंघोळ करताना तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, जर तुम्हाला सर्दी झालेली असेल, जास्त ताप येत असेल नेहमीच, तर एखाद्या दिवशी तुम्ही जर डोके नाही धुतले तरी काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी तुम्ही डोके धुवू नका, कारण की तुम्हाला जर सर्दी झाली असेल, तुम्ही डोके धुतले तर तुमची सर्दी अजूनही वाढते. तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. नक्कीच मित्रांनो, आंघोळ करताना इतरही खूप सारे नियम आहेत, त्यावर एक डिटेल व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येईल. या व्हिडिओला तुम्ही जे जास्तीत जास्त रिस्पॉन्स दिला, कमेंट सेक्शनमध्ये सांगितले आणि सोबतच या व्हिडिओला शेअर करायला तुम्ही अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.